दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावसभा भेटीदरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांच्या सभेला नागरिकांची मोठी गर्दी. आमदार प्रणिती शिंदे यांचा शुक्रवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील झंझावती दौरा संपन्न झाला. दरम्यान सकाळी बसवनगर या ठिकाणाहून या दौऱ्याची सुरुवात झाली. दौऱ्याचा शेवट मंद्रुप येथील सभेने झाला. या दौऱ्यात काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक अमर पाटील, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, पृथ्वीराज माने, माजी सभापती अशोक देवकते यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान आज भारतीय जनता पार्टीमुळे धोक्यात आले आहे. हे संविधान वाचवायचे असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे आपल्या भागातून भाजप विरोधात मतदान झालं पाहिजे, असे आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर व हत्तरसंग या गावातील सभेवेळी केले. पुढे बोलताना त्या अशा म्हणाल्या की, मी आमदार खासदार माझ्या घरी असेन, परंतु या ठिकाणी तुमची नोकर म्हणून काम करेन, असा शब्द त्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील ग्रामस्थांना दिला. बरूर येथील सभेदरम्यान काँग्रेस पार्टी वरिष्ठ उपाध्यक्ष दक्षिण सोलापूर मुन्ना कुडले यांनी प्रणिती शिंदे यांचा भव्य सत्कार केला. या प्रसंगी सलीम शेख, शौकत पठाण, युवा नेते शकील कुडले सावकार, इरफान तगेवाडी, शिवशंकर स्वामी, शरीफ पठाण आदी उपस्थित होते. तसेच निंबर्गी या गावामध्ये प्रणिती शिंदे यांच्या सभेला मोठी गर्दी होती. या ठिकाणी माजी आमदार दिलीप माने, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, शिवसेना नेते अमर पाटील, सरपंच श्रीदीप हसापुरे, युवा नेते गंगाधर बिराजदार, माजी सभापती अशोक देवकते यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.